जय भडो हम तुम्हारे साथ है बच्चा बच्चा भीम का रण साथ के का सर का आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने आदरणीय माझे सासरी लोंढे साहेब आणि मी स्वतः आमचा दोघांचाही अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जनतेचा पूर्ण सपोर्ट हा लोंढे परिवाराला आहे आज या मिरवणुकीतून किंवा कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही जी परमिशन घेऊन रॅली काढली त्यातून आम्हाला सपोर्ट हा जनतेचा दिसून येत आहे आपण बघितलं असेल कि लोंढे परिवाराच्या माध्यमातून विविध कार्यक्रम हे होत असतात विविध सण उत्सवामध्ये लोंढे परिवाराचा सहभाग असतो त्याप्रमाणे आपण बघितलं असेल कोरोना काळामध्ये सुद्धा एकशे अकराहून जास्त दिवस लोंढे परिवार लोंढे परिवाराच्या आ... मा... माध्यमातून किंवा आदरणीय लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी संपूर्ण प्रभाग मध्ये अन्नधान्य असेल भाजीपाला असेल आर्थिक मदत असेल अशा प्रकारच्या सेवा पुरवण्यात आल्या महानगर महानगरपालिकेच्या काही मूलभूत सुविधा असतील रस्ते ड्रेनेज पाणी या सगळ्या सुविधा प्रभाग अकरा मध्ये लोंढे परिवाराच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेल्या आहेत आणि लोंढे नाव किंवा लोंढे परिवार समाज कार्यातून प्रत्येक घरोघरी पोहोचलेले आहे म्हणून मला विश्वास आहे की या निवडणुकीत आम्हाला नक्कीच यश मिळेल आणि जनतेचा सपोर्ट हा पूर्णपणे लोंढे परिवाराच्या मागे आहे म्हणून आम्ही असं मला ग्वाही देते की आम्ही निवडून येऊ आणि गुलाल असेल न्यायालयाने आदरणीय लोंडे साहेबांना परमिशन दिली असता आज लोंडे साहेबांचा सा, आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे त्यांना अधिकार आपले साठे साहेब यांना रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांना मिळाला होता आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण लोंडे साहेबांचा फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे आणि त्यांना ती उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे आठवले गा भाजप बरोबर युती आहे युतीची काही चर्चा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आपल्या माध्यमातूनच प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच आम्हाला ही बातमी आली होती की आरपीआय पण तशा प्रकारचे कुठलेही चिन्ह आम्हाला दिसले नसल्या कारणाने आम्ही आज रिपब्लिकन पक्षाचा फॉर्म या ठिकाणी भरला आहे फॉर्म चे सर्व परमिशन तुम्हाला भेटतील मात्र प्रचाराला साहेब येतील नाही प्रचारला साहेब नाही येणार पण मग सर्व अधिकार मला असल्यामुळे जिथं जिथं त्यांची गरज वाचेल तिथं मी माझे अधिकार वापरेन